केला मस्त तुम्ही, आहे की नाही? तर हे बघा, समरूपता धडा आहे आपला. समरूपता धड्यामध्ये 4 सराव संच आहे आपल्याला आणि 4 सराव संचामध्ये पहिला एका काही काही पॉईंटवर तो सराव संच आहे. आपण डोक्यात सेव्ह करून टाकायचं आहे. लक्षात ठेवा, 1000 वेळा लिहिण्यापेक्षा एकदा डोक्यात जर सेव्ह कधी केलं तर ते कधीही ओपन करून आपल्याला लिहिता येतं, डोक्यातलं, वहीतलं नाही. कारण परीक्षेमध्ये वही अलाउड थोडी आहे तुमच्या, ठीक आहे. म्हणून एकदा काय करायचं, एकदा डोक्यात बसायचं, एकदा बसवायचं. म्हणे ते आपला आता एक देव करून घ्यावा, कुठली गोष्ट एकदा डोक्यात बसून घ्यायची, ठीक आहे. मग काय करायचं आहे, समरूपता धडा आहे आणि समरूपता धड्यामध्ये आपल्याला पहिला पॉईंट आहे दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर. मग दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर हा आपला पहिला पॉईंट आहे, याला 1.1 तुम्ही देऊ शकता. आणि त्याच्यानंतर याच्यावर आधारित पहिला सराव संच आहे. मग पहिला सराव संच कशावर आधारित आहे, तर तो दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तरावर आहे. मग दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे कशाबरोबर असते, तर आपण त्यासाठी पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा बरोबर असते. हे वाक्य तुम्ही अंडरलाईन करून घ्यायचं की दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संघात उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. जर तुम्हाला दोन त्रिकोण दिले आणि दोन त्रिकोणाचं काय सांगितलं, पाया आणि उंची दिलेली आहे आणि त्यांचे क्षेत्रफळाचं गुणोत्तर जर काढायचं सांगितलं, क्षेत्रफळाचं जर गुणोत्तर काढायचं सांगितलं, क्षेत्रफळाचं जर गुणोत्तर काढायचं सांगितलं, जो अंशामध्ये त्रिकोण घेतला त्याचाच पाया आणि उंचीचा गुणाकार समोर करायचा आणि छेदामध्ये जो त्रिकोण आहे त्याचं समोर काय घ्यायचं, त्याची पाया आणि उंची याचं काय करायचं, गुणाकार करायचा आहे. जेणेकरून आपल्याला काय करता येईल, त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढता येईल. गुणोत्तर म्हणजे अंश आणि छेदामध्ये घ्यायचं आहे. खाली बसा, ठीक आहे. मग त्याला तर आपण जनरलमध्ये कसं लिहिलं की पहिल्या त्रिकोणाचा पाया आणि उंची, पहिल्या त्रिकोणाचा पाया आणि उंची, समोर जागा इकडे, हां ठीक आहे. तर पहिल्या त्रिकोणाचा पाया B1 आहे, उंची H1 आहे. हो आप बैठो, अंश अंश बैठणार हा बैठ, हां. तर इथं पाया काय B1 आहे आणि उंची H1. पायाला बी करून घ्यायचं, इंग्लिशमध्ये पायाला बेस म्हणतात आणि बेस काय असतो आपला B1. हा B1 पहिल्याचा आणि त्याची H1, B1 into H1 करायचं आणि त्याच्यानंतर इकडं B2 आणि H2 दिलेली आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आणि उंची दिलेली आहे, तर त्या दोघांचा गुणाकार करायचा. असं त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला काढता येत असतं. याच्यावर आपल्याला उदाहरण दिलेलं आहे सराव संचामध्ये पहिलंच, बरं का, पहिलंच उदाहरण दिलेलं आहे सराव संचामध्ये. तुम्ही जर बघितलं तर हे प्रश्न आहे पहा, आणि हा परीक्षेला एक मार्कासाठी प्रश्न विचारण्यात आलेला आहे बरं का. आपला जो पहिला प्रश्न असतो, पहिल्या प्रश्नामध्ये बी वाला जो प्रश्न असतो, एक एक मार्काचे 4 प्रश्न असतात छोटे छोटे, ते एक एकच मार्काचे असते, मग एक एक मार्काचा तेवढाच वेळ द्यायचा त्याला. तर याच्यामध्ये डायरेक्ट त्यांनी काय केलं, एका त्रिकोणाचा पाया आणि उंची दिली, आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पण पाया आणि उंची दिलेली आहे. तर डायरेक्ट पाया आणि उंचीचा गुणाकार करायचा, पहिल्या त्रिकोणाचा भागले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आणि उंची घ्यायचं. आता जे जनरलचं सूत्र आहे तुमचं B1 H1 आपण B2 H2, त्याच्यामध्ये किमती टाकायच्या. आणि एक नियम लक्षात ठेवायचा, कुठलंही गणित सोडवायचं असलं तर तुम्हाला काय पाहिजे ते लिहायचं, नंतर तुम्हाला काय तुमच्याकडे काय आहे ते लिहायचं, ह्या दोघाचा वापर करून तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही मिळवू शकता. बरोबर आहे, ह्याच पद्धतीने जायचं आहे. मग त्याच्यानंतर कधी कधी काय होतं की त्यांचा पाया किंवा उंची समान येते. मग जर पाया समान आला तर क्षेत्रफळ कशाच्या प्रमाणात असतं ते आपल्याला कळायला पाहिजे. जसं की आता याच्यामध्ये बघा, इथं तुम्हाला काय केलं आहे तर उंची समान दिली. पहा, हे जे सगळे त्रिकोण आहे याच्यामध्ये लंब काढला म्हणजे उंची तुम्हाला समान दिलेली आहे. मग ही AP कोणाकोणाची उंची आहे, तुमच्या त्रिकोण ABDची उंची आहे, त्याच्यानंतर APCची पण उंची आहे, APDची पण उंची आहे, ABCची पण उंची आहे. तर हे जेवढे त्रिकोण आहे त्या सगळ्या त्रिकोणाची उंची कशी आहे, समान आहे. आणि उंची समान असल्यामुळं त्यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या पायाच्या प्रमाणात असतं, म्हणजे त्यांचा पायाचं गुणोत्तर घ्यायचं फक्त. आणि जर का पाया समान आला तर मग जर पाया समान आला, आता इथं बघा दोन त्रिकोण असे, एक त्रिकोण ABC आहे आणि दुसरा त्रिकोण तुमचा हा DBC आहे. त्याच्या नावामध्येच कळतं, त्याच्या नावामध्येच कॉमन येतं. बघा काय काय आलं, ABC आणि DBC, BC common त्याच्यामध्ये. सरळ सरळ तुम्हाला काही नाही कळालं तरी त्याचे नाव बघू शकता तुम्ही, नावं पाहिले की लगेच कळतं त्या ठिकाणी तुम्हाला BC BC सारखं आहे, म्हणजे काय पाया समान आहे. BC काय आहे, BC उंची आहे का? नाही तर म्हणा ना उंची आहे, उंची आहे, आडवी रेषा आहे, पाया आहे तो, उभी रेषा लंब आहे म्हणजे काय उंची आहे. ठीक आहे, मग ही गोष्ट आहे, याच्यावर आधारित क्वेश्चन आहे आपले 1.1 मधले, तर आपण ते करू शकता. बरोबर आहे. त्याच्यानंतर 1.2 कडे जात असताना आपल्याला 1.2ची सुरुवात करत असताना त्याच्यामध्ये 3 पॉईंट दिलेले आहेत. 3 पॉईंटमध्ये पहिलं काय आपलं प्रमाणाचे मूलभूत प्रमेय कधी वापरायचं ते,
प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. जेव्हा दोन रेषा समांतर असले तर.
दोन रेषा समांतर नाही, एक रेषा एका बाजूला त्रिकोणामध्ये समांतर असली पाहिजे. त्रिकोणामध्ये बाजू किती असतात, 3. त्या 3 बाजूपैकी एका बाजूला एक रेषा समांतर असणार. एका बाजूला एक रेषा समांतर आली, एका बाजूला एक रेषा समांतर आली, एका बाजूला एक रेषा समांतर आली की लगेच आपल्याला कळतं की त्या ठिकाणी इतर दोन बाजू ह्या प्रमाणात विभागल्या गेलेल्या आहेत. असं कोण सांगतं, मी सांगत नाही, आपला नियम सांगतो. मग हे सूत्र, हे आपलं प्रमेय जे आहे हे पण चांगलं करायचं. याला तुम्हाला जर विचारला परीक्षेमध्ये याचं काय करा, याला सिद्ध करा, तर तुम्हाला ते सिद्ध करता आलं पाहिजे. सिद्ध करताना मग तुम्हाला ते वाक्य तुम्हाला दिलेलं असतं. वाक्य काय करायचं, वाक्य देतात किंवा ते फक्त एवढं नाव देतात, शक्यतो वाक्य देतातच. मग वाक्य दिलं तर वाक्यावरून तुम्हाला पक्ष लिहायचा, पक्ष लिहिला की मग त्याच्यावरून तुम्हाला साध्य काय करायचं ते वाक्यातूनच कळतं. मग रचना तुमच्या मनानं तुम्हाला करावं लागती आणि सिद्धता ही दोघाचा वापर करून करायला लागते. तुम्हाला काय पाहिजे हे सगळ्यात शेवटी भेटतं आणि तुम्हाला काय दिलेलं आहे हे तुम्हाला इथं आधी वापरावं लागत असतं.
जे जे मसाले वगैरे जे ते सगळं दिलेलं असतं त्याचा वापर करायचा. रेसिपी तुम्हाला माहिती असते, त्याच्यानुसार शेवटी भाजी तयार करायची. भाजी तयार करायची म्हणजे काय, तुम्हाला साध्य काय करायचं ते शेवटी भेटत असतं. त्यासाठी तुमच्याकडं मसाले सगळं साहित्य असतं. पक्ष म्हणजे तुमच्याकडे काय काय आहे, बरोबर आहे. जे जे तुमच्याकडे आहे ते त्याचा वापर करायचा, जे तुम्हाला पाहिजे ते मिळवायचं. अशा पद्धतीने हा पहिला प्रमेय. यथा व्यत्यासमध्ये काय होतं, याच्या व्यत्यासमध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला की बाजू समांतर सिद्ध करायची आहे. पहिल्याच्यात बाजू समांतर दिलेली असते. जर बाजू समांतर असेल तर बाजू एकाच प्रमाणात विभागल्या जातील, आणि जर बाजू एकाच प्रमाणात असतील, तर रेषा समांतर असते. याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न दिले 1.2 मध्ये दुसरा प्रश्न की रेषा NM ही समांतर आहे का. त्याच्याकरता आपण काय केलं, ह्या दोन्ही बाजू ज्या आहेत यांचं गुणोत्तर काढलं, यांच्या आंतरछेदाचं काय केलं, गुणोत्तर काढलं. ते गुणोत्तर सारखं आलं की मग आपण सांगितलं या ठिकाणी, की या ठिकाणी त्या दोन बाजू एकाच प्रमाणात विभागले गेलेल्या आहेत, म्हणजे ती रेषा कशी आहे, समांतर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे झालं आपलं पहिला पॉईंट 1.2साठी. 1.2साठी आपल्याला एक दुसरा पॉईंट दिलेला आहे. दुसरा पॉईंट कोणता आहे, तो आपला कोन दुभाजकाचं प्रमेय आहे. कोन दुभाजकाचं प्रमेय काय सांगतं की त्रिकोणामध्ये तुम्हाला एक कोन दुभाजक दिला असणार. समांतर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय कुठे वापरणार, ज्या ठिकाणी काय दिलं असणार आहे त्रिकोणामध्ये, त्रिकोणामध्ये कोन दुभाजक दिलेला असेल का प्रमाणाचे मूलभूत प्रमेयासाठी काय दिलेलं असणार त्याच्यामध्ये, त्रिकोणाच्या एका बाजूला एक रेषा कशी असणार आहे, समांतर.
कोण दुभाजक?
जिथं जिथं त्रिकोणाच्या एका बाजूला एक रेषा समांतर आली तिथं कोणता प्रमेय वापरायचं, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. आणि जिथं जिथं कोन दुभाजक आलं तिथं कोणतं प्रमेय वापरायचं, कोन दुभाजकाचं प्रमेय. काही एवढा विचार करायची गरजच नाही आहे, सोपं सोपं आहे. दिलं ना कोन दुभाजक, कोन दुभाजकाचं प्रमेय वापरायचं. दिलं ना त्या ठिकाणी एकाच प्रमाणात सिद्ध करायचं आहे ना, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरायचं. एक रेषा एका बाजूला समांतर असते, बरोबर आहे. त्या ठिकाणी तुमचं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरायचं. मग हा व्यत्यास आहे, याचा व्यत्यास पण आपल्याला त्या ठिकाणी दिला आहे. काय सांगतो ते आपल्याला की त्रिकोणाच्या कोणाचा दुभाजक, त्रिकोणाच्या कोणाचा दुभाजक त्या कोणासमोरील बाजूला इतर दोन बाजूच्या प्रमाणात विभागतो, बरोबर आहे. या ठिकाणी आपण काय करतो तर इतर दोन बाजूचं गुणोत्तर घेतो. म्हणजे कसं घेतो, ए ई भागिले सॉरी CA भागिले CB घेतो, इतर दोन बाजूचं गुणोत्तर. आणि जो कोण दुभाजक आहे ज्या बाजूला त्यानं छेदलं त्याचे दोन भाग तयार होतात, त्या दोन भागाचं गुणोत्तर घेतो आपण, AE भागिले EB बरोबर CA भागिले CB. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी त्रिकोणाचं कोन दुभाजकाचं प्रमेय वापरता येतं. त्याचा व्यत्यास पण देईल आपल्याला. जर एखाद्या कोणानं कोणासमोरील बाजूला इतर दोन बाजूच्या प्रमाणात विभागला असेल तर तो रेषाखंड हा किंवा तो किरण हा कोन दुभाजक असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट काय सांगतो आपल्याला, तीन रेषा समांतर असतात.
तीन रेषा समांतर असतात. पुढं वापरायचं जिथं तीन रेषा समांतर दिल्या आणि त्याच्या दोन छेदिका आपल्याला तिथं दिलेल्या असतात. मग त्या दोन छेदिका काय करतात, त्या समांतर रेषेवरती दोन आंतरछेद तयार करतात. एका छेदिकेवरचे दोन आंतरछेदाचं गुणोत्तर हे दुसऱ्या छेदिकेवरच्या आंतरछेदाच्या गुणोत्तरा एवढं असतं. पुढे वापरायचं हे जिथं तीन रेषा समांतर आहे, प्रत्येक ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे. पहिल्या पॉईंटमध्ये दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं गुणोत्तर, दोन त्रिकोणाचा पाया आणि उंची माहिती असणार. दुसऱ्या याच्यामध्ये काय 3 पॉईंट, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय जिथं एक रेष एका रेषा एका बाजूला समांतर आली, कोण दुभाजकाचं प्रमेय जिथं कोण दुभाजक दिलेला आहे, तीन समांतर रेषा व छेदिकाचं प्रमेय गुणोत्तर त्या ठिकाणी तुम्हाला तीन रेषा समांतर दिल्या असणार. सोपं सोपा विषय, काही अवघड आहे का एवढं? तुम्हाला प्रश्नातच उत्तर भेटून जातं जर पाहिलं तर, कारण ते दिसणाऱ्याला दिसत असतं, नाही दिसणाऱ्याला काय कसं असतं, डोळे नसते, आहे की नाही, आंधळं असतं ते माणूस, आहे की नाही. त्या ठिकाणी तेच सांगितलं आपल्याला, इथं तीन रेषा एल एम आणि एन तीन रेषा तुम्हाला समांतर दिलेल्या असणार. मग त्याच्या दोन छेदिका, एक T1 आणि एक T2. तर T1ला काय केलं, या तिन्ही रेषेसंग दोन आंतरछेद तयार केले, एक तयार केलं AB, दुसरं तयार केलं BC. मग ह्या AB आणि BCचं गुणोत्तर कशाबरोबर असणार, दुसऱ्या छेदिकेवरती दोन आंतरछेद जे तयार झाले त्याच रेषेच्या त्या दोन आंतरछेदाचं गुणोत्तर बरोबर असतं. पुढं वापरायचं आहे ज्यावेळी तुम्हाला तीन रेषा एकमेकाला समांतर दिल्या, ज्या ठिकाणी तुम्हाला तीन रेषा समांतर दिल्या तिथं वापरायचं तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिकांचं गुणोत्तर, ठीक आहे, किंवा गुणधर्म किंवा प्रमेय पण शब्द वापरतो आपण.
गुणधर्म.
तर ह्या तीन पॉईंटवर आधारित तुम्हाला दोन काय केलेलं आहे त्यांनी, 1.2 दिलेलं आहे. आणि 1.2 मध्ये तुम्ही जर प्रश्न पाहिल्या पाहिल्या तुम्हाला कळतं की नेमकं काय काय करायचं आहे. प्रश्न पाहिल्या पाहिल्या कळतं, इकडे तिकडे जायची गरजच नाही. बघा इथं काय म्हणले ते, कोण दुभाजक आहे का ते ओळखायचं, कोण दुभाजकाच्या प्रमेयाचा व्यत्यास वापरायचा. काय सांगितलं या ठिकाणी, समांतर रेषा आहे का म्हणजे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास वापरायचा. त्याच्यानंतर इथं कोण दुभाजक दिलेला आहे, कोण दुभाजक आहे तर काय करायचं, प्रमाणात मूलभूत प्रमेय वापरायचं आहे की नाही, बरोबर आहे ना? हो बरोबर आहे. कोण दुभाजकाचे प्रमेय, कोण दुभाजकाचे नाही, दुभाजकाचे, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं काय करायचं आहे, कोणाची मापं दिली, एक रेषा या ठिकाणी काय करायची, एका बाजूला समांतर दाखवायची, त्याच्याकरता संगत कोन कसोटी वापरायची समांतर रेषेची. संगत कोन एकरूप आहे म्हणजे या दोन रेषा समांतर आहे, समांतर असेल तर त्या दोन बाजू ह्या एकाच प्रमाणात विभागल्या गेलेल्या आहेत. हे प्रमाणाचं मूलभूत प्रमेयाचं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपण इथं वापरणार. इथं तीन बाजू समांतर दिल्या म्हणजे तीन समांतर रेषावर छेदिकाचा गुणधर्म वापरायचा. इथं कोण दुभाजक दिलं, कोण दुभाजकाचा प्रमेय वापरायचं. इथं परत तीन रेषा एकमेकाला समांतर दिलं, तीन समांतर रेषावर छेदिकांचा गुणधर्म वापरायचा. त्याच्यानंतर इथं कोण दुभाजक दिलं, कोण दुभाजकाचं प्रमेय वापरायचं. इथं पण कोण दुभाजक दिलं, कोण दुभाजकाचे प्रमेय वापरायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं काय करायचं आहे, इथं दोन वेळेस तुम्हाला काय करायचं, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरायचं आहे. काऊन रे बाबा, कारण एका एका बाजूला एक एक रेषा काय दिली, समांतर दिली. शेवटी पण तुम्ही काय करता, एका बाजूला एक रेषा समांतर दाखवता. आणि इथं काय करायचं आहे, इथं कोण दुभाजक दिलेलं आहे, कोण दुभाजक दोन वेळा कोण दुभाजकाचा गुणधर्म वापरायचा. मग ती ते गुणोत्तर येतं, ते गुणोत्तर सांगतं की त्या ठिकाणी आपला जो प्रमाणात मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास वापरला की तुम्हाला त्या ठिकाणी सिद्ध करता येतं की रेख ED हे BC ला समांतर आहे. असा हा आपला 1.2 आहे. लय अवघड आहे का? अवघड नाहीच आहे. समांतर रेषा आली, प्रमाणात मूलभूत प्रमेय वापरायचं. तीन समांतर रेषा आल्या, तीन समांतर रेषावर छेदिकाचा गुणधर्म वापरायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढे आपल्या समरूप त्रिकोणाच्या कसोट्या. समरूप त्रिकोण कधी असतं, 2 मिनिटं थांबा. समरूप त्रिकोण कधी असतं, समरूप त्रिकोण कधी असतं, जेव्हा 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 कोण कसे असले पाहिजे, कोण कसे असले पाहिजे, एकरूप असले पाहिजे. आणि बाजू कशा असल्या पाहिजे, बाजू कशा असल्या पाहिजे, बाजू एकाच प्रमाणात असले पाहिजे. ज्यावेळी कोण एकरूप असले पाहिजे, कसे असले पाहिजे, एकास एक संगतीनुसार, एकास एक संगती घ्यायची, बरोबर आहे. कोण एकरूप असले पाहिजे, कोण कसे असले पाहिजे, एकरूप. आणि ज्या बाजू आहेत संगत बाजू एकाच असल्या पाहिजे एकाच प्रमाणात. त्यावेळी आपण म्हणतो की ते दोन त्रिकोण कसे आहेत, समरूप आहे. ठीक आहे. त्याच्या काही आपल्याला कसोट्या सांगितलेल्या आहे की जर तिन्ही कोण एकरूप असले, एका त्रिकोणाचे तिन्ही कोण दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत कोणाशी एकरूप आले तर त्या टायमाला आपण म्हणू शकतो की ते दोन त्रिकोण समरूप असतात. बाजूचं प्रमाण द्यायची काही गरज आहे का? काहीच गरज नाही आहे. जर तिन्ही कोण एकरूप दिलेले असेल तर. त्याच्यानंतर काय आहे, जर दोन कोण जरी एकरूप दिले तरी सुद्धा तुम्हाला सिद्ध करता येतं की त्या ठिकाणी ते दोन त्रिकोण कसे आहेत, समरूप आहे. कारण आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या तिन्ही मापाची, तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 असते. बाकी दोघं जर एकरूप असेल तर तिसरा ॲटोमॅटिक एकरूप येतो. समज रे हो? हां. त्याच्यानंतर बाकोबा कसोटी, दोन बाजू ज्या एकाच प्रमाणात असले पाहिजे आणि त्यांनी तयार केलेला कोन, त्यांनी समाविष्ट केलेला कोन एकरूप असला पाहिजे. मग त्यावेळी आपण म्हणतो की ते दोन त्रिकोण कसे असतात, समरूप असतात. त्रिकोण समरूप असतात. धड्याचं नाव एकरूपता नाही, समरूपता आहे. त्याच्यानंतर बाबा बा कसोटी काय सांगते की एका त्रिकोणाच्या तीन बाजू ह्या दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूला जर एकाच प्रमाणात असतील, बाजू एकाच प्रमाणात असतील, इथं कोण बाजू एकरूप नाही घेतल्या बाजू एकाच प्रमाणात असेल तर त्यावेळी आपण काय म्हणतो की ते दोन्ही त्रिकोण कसे असले पाहिजे, समरूप असले पाहिजे. समरूप त्रिकोणाचे तीन गुणधर्म सांगितले की प्रत्येक त्रिकोण हा स्वतःशी समरूप असतो. जर पहिला त्रिकोण दुसऱ्या त्रिकोणाला समरूप असेल तर दुसरा त्रिकोण हा पहिल्या त्रिकोणाला समरूप असतो, त्याला सममितता म्हणतात. जर पहिला त्रिकोण दुसऱ्याला, दुसरा त्रिकोण तिसऱ्याला, तर पहिला त्रिकोण हा तिसऱ्याला समरूप असतो. हा संक्रमकता गुणधर्म आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावर आधारित सराव संच बघितला 1.3 1.3 हे आपला समरूपतेवर आधारित आहे. खरं समरूपता नाव जे धडे आहे, धड्याचं नाव आहे, त्याच्यावर आधारित सराव संच आपला 1.3 मध्ये आपण काय करतो मग आकृत्याचं निरीक्षण करतो आणि आपल्याला दिसून येतं त्यामध्ये दोन कोन एकरूप यायला लागले. कोणती कसोटी आपण या ठिकाणी वापरणार? को को कसोटी वापरणार. याच्यामध्ये तीन बाजू दिलेल्या आहे म्हणजे कोणती कसोटी वापरणार? बा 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 कसोटी वापरणार. इथं सुद्धा आपल्याला दोन बाजू दिलेली आहे आणि त्यांनी इथं एक जो कोन तयार झालेला आहे कोन या ठिकाणी नाही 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 आपण कोकोच कसोटी वापरणार, इथं कोकोच कसोटी वापरणार आहे कारण बाजू काढायची आहे आपल्याला, बरोबर आहे. कोको कसोटी वापरायची, कसोटी वापरायची, त्रिकोण समरूप दाखवायचे आणि मग त्याच्या बाजूचं गुणोत्तर घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला त्याच्या ज्या काही किमती ते काढता येतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतो, को को कसोटी वापरतो. का? कारण एक कोन काटकोन आहे, दुसरा एक सामायिक कोन आहे. एक कोन काटकोन आहे, दुसरा सामायिक कोन आहे. मग को को कसोटीनुसार समरूप येतात. मग त्याचं काय करायचं, समरूप दाखवायचं, बाजूचं गुणोत्तर लिहायचं आणि मग किमती काढायच्या. याच्यामध्ये सुद्धा काय करतो आपण, एक हा एक विरुद्ध कोन येतो आणि दुसरे जे कोन येतात या ठिकाणी आपण व्युत्क्रम कोन घेतो. काऊन? ह्या दोन रेषा समांतर आहे म्हणून. नववीला आपण जे समांतर रेषा धड्यामध्ये पाहिलं त्याच्यामध्ये व्युत्क्रम कोन, आंतरकोन, संगत कोन बघितलं होतं, बरोबर आहे. या ठिकाणी व्युत्क्रम कोन कसे असतात, एकरूप असतात. त्याचा वापर करायचा. दोन कोणाच्या जोड्या एकरूप आल्या म्हणजे कोको कसोटीनुसार ते दोन त्रिकोण कसे येतात, समरूप येतात. दोन त्रिकोण समरूप आले की त्याच्या बाजू कशा असतात, संगत बाजू एकाच प्रमाणात. मग बाजूचं गुणोत्तर घ्यायचं, फक्त सगळ्या बाजूचं गुणोत्तर घ्यायचं, जे सिद्ध करायचं ते तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये सेम वरच्या सारखाच प्रश्न आहे, याला सुद्धा काय करायचं आहे, इथं सुद्धा तुम्हाला समरूपच दाखवायचं आहे. कसं दाखवायचं, तर कोन एकरूप दाखवून, एक विरुद्ध कोन असल्यामुळं एकरूप असतो आणि दुसरा हा जो कोन येतो हा कोन याला एकरूप येतो. काहून? कारण हे समांतरभुज चौकोन आहे, समूह कोन एकरूप असतात. आणि त्याच्यानंतर ह्या दोन बाजू समांतर आहेत, याची छेदिका घेतल्यामुळे संगत कोन एकरूप येतात. अशा पद्धतीने दोन कोणाच्या जोड्या एकरूप आल्या म्हणून ते दोन त्रिकोण कसे येतात, समरूप येतात. याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे, हा विरुद्ध कोन एकरूप दाखवायचा आहे. विरुद्ध कोन एकरूप दाखवला आणि दोन बाजू एकाच प्रमाणात दिल्या, त्या दोन बाजू एकाच प्रमाणात आहे आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन एकरूप आहे. कोणत्या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप असणार, बाकोबा कसोटीनुसार. याच्यामध्ये पण काय करायचं, याच्यामध्ये पण तेच आहे, एक कोन सामायिक कोन आहे आणि एक एकरूप कोन दिलेला आहे. मग कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे. अशा पद्धतीने हे झाला आपला तिसरा पॉईंट. तिसरा सराव संच हा समरूपतेच्या कसोट्यावर समरूप त्रिकोण दाखवायचे आणि मग त्याच्या संगत बाजू घ्यायच्या आणि त्या ठिकाणी ते किमती सॉल्व्ह करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट आहे आपला समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे प्रमेय. जर दोन त्रिकोण समरूप असेल तर त्यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर कसं असतं? अगोदर जे पहिलं पाहिलं आपण तर ते दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर होतं, पण कसं होतं, पाया आणि उंची दिलेली होती, दोघात फरक आहे. इथं त्रिकोण समरूप आहे, तिथं समरूप त्रिकोण शब्द आला होता का? कारण पहिल्या याच्यात आपण समरूपतेविषयी काहीच नाही पाहिलं, आपण तिसऱ्या सराव संचात पाहिलं. तिसऱ्या सराव संचात समरूपता पाहिली तर त्या परत त्या कसोट्याचा सुद्धा इथं उपयोग होऊ शकतो. कारण आकृत्यामध्ये ते काय करायला लागते ना आपल्याला काही मापं देते, कोणाचे म्हणा बाजूचे म्हणा, आणि मग त्याचं गुणोत्तर काढा किंवा एकरूप दाखवा आणि मग सांगा की ते दोन त्रिकोण कसे आहेत, समरूप आहे. मग दोन त्रिकोण जर समरूप आले मग आपल्याला सांगता येईल की त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर कसं असतं. कसं असतं त्याच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर? हे त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तराबरोबर असतं. डायरेक्ट संगत बाजूच्या वर्गाचं गुणोत्तर तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला वर ना करू दे, वर करू नका, ठीक आहे. चला, तर अशा पद्धतीने काय करायचं, याच्यावर आधारित प्रश्न हे तुम्हाला द्यायला असतं की दोन त्रिकोण कसे आहेत, समरूप आहे. आणि दोन त्रिकोण समरूप दिले, दोन त्रिकोण समरूप दिले, दोन त्रिकोण समरूप दिले, लगेच तुम्हाला त्या ठिकाणी काय करतात, त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढता येतं. कसं काढायचं ते, तर डायरेक्ट त्यांच्या बाजूचं काय करायचं, बाजूचं काय करायचं, वर्गाचं गुणोत्तर काढायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यावर आधारित आपल्याला हा सराव संच दिलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्ष द्या, त्यांनी तिथं तुम्हाला ते दोन त्रिकोण कसे दिलेले असतात, समरूप द्यायला असतात, समरूप द्यायला असतात, समरूप द्यायला असतात. जर समरूप नाही दिलं, समरूप द्यायला असतात. जर समरूप नाही दिलं तर समभुज म्हणतात. समभुज त्रिकोण सुद्धा कसे असतात, समरूप असतात. लक्षात राहील, ठीक आहे. काही अडचण कोणाला? अशा पद्धतीने तयारी करून या.